Good morning. आजच्या आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असा कुर्त्यावरती ॲक्रेलिक कलरने मी गणपती बाप्पा पेंट केलेला आहेत आणि याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला डिटेलमध्ये दिसेल. तर छान असा गणपती बाप्पा माझ्या मुलासाठी ड्रॉ केला, तर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि त्यानंतर घेतली मस्त अशी सोया खिमा बनवण्यासाठी. तर कढईमध्ये तेल घातलं, सोया खिमा छान पाण्यामध्ये बॉईल केला, जिरा मोहरीचा तडका दिला, लसूण घातला, कढीपत्ता घातला, कांदा टोमॅटो घालून छान असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडत्या भाज्या घाला, वाटाणा, फरसबी, मुलं खात नसेल ना अशा पद्धतीने दिलेलं अति उत्तम. त्यानंतर भाज्या देखील छान वाफवून घेतल्या आणि त्यामध्ये भरपूर असे मसाले जे तुमच्या मुलांना आवडत असेल, धना पावडर, काळा मसाला, लाल तिखट, हळद घालून मिक्स करा. त्यानंतर खिमा घाला, थोडासा पाणी आणि मीठ घालून छान असं वाफवून घ्या. झटपट असा आपला.